मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये मागच्या तीन ते चार दिवसापासून पावसाने धुमाकूळ घातलाय. सतत पडणाऱ्या पावसामुळे बीडच्या अनेक तालुक्यांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. पुरामुळे अनेक गावांचा संपर्क सुद्धा तुटलाय. बीडमध्ये झालेल्या जोरदार पावसाने बिंदुसरा पाणी प्रकल्प ही ओव्हरफ्लो झालाय. मागच्या अनेक दिवसापासून सुरू झालेल्या अतिवृष्टीमुळे बीड जिल्ह्यातल्या सगळ्या शाळा आणि कॉलेजला मंगळवारी प्रशासनाकडून सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. पावसामुळे जिल्ह्यात शेतीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आष्टी तालुक्यात तर पुरामुळे पाण्यात अडकलेल्या नागरिकांची सुटका करण्यासाठी सैन्य दलाच्या हेलिकॉप्टरची मदत घेण्यात आली. मागच्या शंभर वर्षातला बीडमधला हा विक्रमी पाऊस असल्याचं म्हटलं जातंय. बीडमध्ये पावसामुळे आतापर्यंत दोन जणांना आपला जीव गमवावा लागलाय. सध्या प्रशासनाकडून रेस्क्यू ऑपरेशन आणि मदत कार्य सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार मंगळवारी संध्याकाळी बीडमध्ये जाऊन त्यांनी पूरस्थितीची पाहणी करणार आहेत. पण बीडमध्ये पावसाची सध्याची स्थिती नेमकी काय आहे, जिल्ह्यातल्या कोणत्या भागामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, प्रशासनाकडून मदत कार्य कसं सुरू आहे, सगळी माहिती हे बीडमध्ये अतिवृष्टीमुळे काय काय झालेलं आहे याची संपूर्ण माहिती, संपूर्ण स्टोरी सांगणारा हा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, सोमवारी पहाटे बीडच्या आष्टी तालुक्यातल्या कडा गावामध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये ढगफुटीसारखा पाऊस झाला. पहाटेच्या जोरदार पावसामुळे नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणावर पूर आला. पुराचं पाणी आजूबाजूच्या अनेक घरांमध्ये शिरलं. कडा गावच्या नदीपात्रा शेजारी साप्ते कुटुंबातील अकरा जण पुराच्या पाण्यामध्ये अडकले होते. त्यामुळे बिकट परिस्थिती निर्माण झाली होती. त्यानंतर पुराच्या पाण्यात अडकलेल्या गावकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी सैन्य दल, एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या पथकांना बोलवण्यात आलं. पण पाण्याची पातळी मोठी होती, त्यामुळे बचाव कार्यामध्ये अनेक अडथळे येत होते. त्यामुळे नागरिकांना वाचवण्यासाठी आष्टी तालुक्यामध्ये सैन्य दलाच्या हेलिकॉप्टरची मदत घेण्यात आली. भारतीय सैन्याने सोमवारी दुपारच्या वेळेस आर्मी एव्हिएशनचं एक हेलिकॉप्टर मदत कार्यासाठी आष्टीमध्ये दाखल झालं. पावसाचा जोर कायम होता, हवामान प्रतिकूल होतं, तरीही पायलटने हेलिकॉप्टर पुरात अडकलेल्या नागरिकांपर्यंत नेलं. सैन्य दलाच्या तिघ जवानांनी मिळून पुरात अडकलेल्या नागरिकांची सुटका केली. सोमवारी आष्टीमध्ये बचाव कार्यात एन डी आर एफचे अधिकारी, सत्तावीस जवान आणि इतर स्थानिक यंत्रणा असे सगळे जण सहभागी झाले होते. सोमवारी हेलिकॉप्टरच्या सहाय्याने पुराच्या पाण्यात अडकलेल्या एकावन्न नागरिकांना वाचवण्यात यश आलं. तर पुराच्या पाण्यामध्ये अफरोज बागवान हा तरुण वाहून गेला, ज्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. तर दुसऱ्या एका घटनेमध्ये श्रावण शिंदे या वृद्धाचाही मृत्यू झाल्याची माहिती माध्यमांकडून देण्यात आली आहे.
बीडच्या आष्टी तालुक्यात घाट पिंपरी, कडा, पिंपरखेड, निमगाव, चोभा या या भागामध्ये मागच्या चोवीस तासामध्ये शहाण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आष्टी तालुक्यात पश्चिमेकडे गर्भगिरी डोंगर रांगावरही सोमवारी पहाटेपासून मुसळधार पाऊस सुरू होता. सततच्या जोरदार पावसामुळे कडी नदीने धोक्याची पातळी ओलांडली आणि नदीचं पाणी गावामध्ये शिरलं. पावसामुळे आष्टीतल्या गावांना जोडणारे पूलही पाण्याखाली गेले होते. त्यामुळे अनेक गावांचा संपर्कही तुटला होता. बीडमध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे बिंदुसरा पाणी प्रकल्प ही ओव्हरफ्लो झालाय. यंदाच्या पावसाळ्यामध्ये सलग चार वेळा हा पाणी प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरलाय. मागच्या दोन दिवसामध्ये बीड जिल्ह्यात जो जोरदार पाऊस झालाय त्याचा सर्वात जास्त फटका आष्टी आणि गेवराई या दोन तालुक्यांना बसलाय. गेवराई तालुक्यामध्ये गोदावरी नदीकाठच्या गावामध्ये पुराचं पाणी शिरलंय. मग त्या दोन ते तीन दिवसापासून शनी मंदिर आणि पाताळेश्वर मंदिर पाण्याखाली गेलेत. आता बीडमध्ये फक्त आष्टी आणि गेवराईमध्येच मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतोय असं नाहीये, तर माजलगाव धरणाच्या पाणलोट क्षेत्रातही मागच्या दोन दिवसापासून मुसळधार पाऊस सुरूच आहे. त्यामुळे माजलगाव धरणातून बिंदुसरा नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग केला जातोय. या पाण्याच्या विसर्गामुळे सांडस चिंचोली गावाला दोन दिवसापासून पाण्याने वेढा घातलाय. तर केज तालुक्यातील धनेगाव इथला मांजरा प्रकल्प भरल्याने सोमवारी दुपारी एक वाजेच्या आसपास या प्रकल्पाचे सहा दरवाजे उघडण्यात आले. मांजरा प्रकल्पातून चौदा हजार पाचशे आठ कसेक पाणी मांजरा नदी पात्रामध्ये सोडण्यात आले. त्यामुळे तहसीलदारांनी नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचं आवाहन केलंय. सोमवारी पहाटे झालेल्या पावसाचा फटका अंबाजोगाईलाही बसला. जोरदार पावसामुळे राक्षसवाडी आणि केकनवाडी मध्ये इथले पाझर तलाव फुटले. त्यामुळे आजूबाजूच्या गावातल्या शेतामध्ये पाणी शिरले. या पुरामध्ये एक ट्रॅक्टर, एक टू व्हीलर गाड्या वाहून गेल्या आहेत. राक्षसवाडी आणि केकानवाडी, चिंच चिंचखडी, पठाण मांडवा, येल्लडा या गावांना या पुराचा मोठा फटका बसला असून या गावातील रस्ते पुराच्या पाण्याखाली खचले होते. तर परिसरातल्या अनेक गावांचा वीज पुरवठा सुद्धा खंडित झाला होता. सोमवारी सकाळी अंबेजोगाईचे तहसीलदार विलास तरंगे यांनी पूरग्रस्त गावांना भेट देऊन सगळ्या परिस्थितीची पाहणी केली. तर धारूर तालुक्यात झालेल्या जोरदार पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेळ्या वाहून गेल्या. धारूर तालुक्यातील पावसामुळे आसरडोह, मो मोहखेंड, चोरंबा, चारदरी, धारूर, रुई या मार्गावरील पूल पाण्याखाली गेले आहेत आणि जुन्या पुलावरचा पाण्याचा जोर इतका जास्त होता की ते कोसळले आहेत. त्यामुळे अनेक गावाचा संपर्क तुटलाय. निमला गावामध्ये रेशीम केरबा, नरोटे याच्या यांच्या शेळ्यांचा गोठाही पावसाच्या पाण्याखाली वाहून गेलाय.
यांच्या दहा शेळ्या मृत्युमुखी पडल्याची माहिती माध्यमांकडून देण्यात आली आहे. पावसामुळे बीड जिल्ह्यातला पाटोदा तालुक्यात उखंडा तलाव सुद्धा ओव्हरफ्लो झालाय. मागच्या काही दिवसापासून फक्त बीडमध्येच नाही तर मराठवाड्यात सुद्धा जोरदार पाऊस सुरू आहे. जायकवाडी धरणातून एक लाख क्विसेसपेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती विसर्ग सुरू झाल्याने गोदावरी नदीच्या आणि तिच्या उपनद्यांना पूर आलाय. राजापूर, काठोडा, सावळेश्वर महाराज, पिंपळगाव या गावांमध्ये पुराचं पाणी शिरल्याने शेतीचं, पिकांचं, घरांचं आणि गोठ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. त्यानंतर गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांनी पूरग्रस्तांना भेट देऊन महसूल विभागाला लवकरात लवकर पंचनामा करण्याचे आदेश दिले. जोरदार पावसामुळे बीडमध्ये अजूनही छत्तीस गावांचा संपर्क तुटला आहे. यामध्ये माजलगाव मधील आठ, वडवणीमधील चार, शिरूरमधले सहा, बीडमधले पाच, आष्टीमधले आठ आणि केजमधले एक असं परळीतले चार असे एकूण छत्तीस गावांचा संपर्क तुटलाय. अतिवृष्टीमुळे शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. पावसामुळे सोयाबीन, कापूस, तूर, भाजीपाला, फळबाग याचं प्रचंड मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. अनेक गावांमध्ये नागरिकांची घरं, गोठे, जनावरं वाहून गेली आहेत. त्यामुळे शेतकरी मोठ्या अडचणीत सापडलाय. पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांचे पंचनामे करून लवकरात लवकर मदत आणि नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. प्रशासनाकडून या सगळ्या आपत्तीवरती लक्ष ठेवलं जातंय असं जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांच्याकडून सांगण्यात आलंय. मागच्या चोवीस तासामध्ये बीडच्या पंधरा गावांमध्ये अतिवृष्टीची म्हणजे साठ मिलीमीटर पेक्षा जास्त पावसाची नोंद करण्यात आली आहे. यामध्ये बीड तालुक्यातील नेकनूर, येळमघाट, आष्टीतील दौलवडगाव, धानोरा, कडापिंपळा, टाकळशिंग, दादेगाव, अंबाजोगाई तालुक्यातील लोखंडी, सावरगाव, पाटोदा, केज तालुक्यातील केज, युसुफ, वडगाव, वडगाव होळ, शिरूर कासार तालुक्यातील शिरूर महसूल मंडळाचा समावेश आहे. आतापर्यंत झालेल्या पावसामुळे बीड जिल्ह्यातील दोनशे एकसष्ट गावामध्ये एक लाख तेवीस हजार एकशे नऊ शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. यापैकी अनेक ठिकाणचे नुकसानीचे पंचनामे पूर्ण करण्यात आलेत. इतर ठिकाणचे राहिलेले पंचनामे लवकरात लवकर पूर्ण करण्यात येतील असं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. मोठ्या प्रमाणावरती सुरू झालेला पाऊस लक्षात घेऊन बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी मंगळवारी जिल्ह्यात सगळ्या शाळा आणि कॉलेजेसना सुट्टी जाहीर केली होती. बीडमध्ये झालेला पाऊस मागच्या शंभर वर्षातला विक्रमी पाऊस असल्याचंही म्हटलं जात आहे. आता पावसामुळे जिल्ह्यात निर्माण झालेल्या या भीषण परिस्थितीमुळे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजितदादा पवार हे मंगळवारी संध्याकाळी पूरस्थितीची पाहणी करणार आहेत. हवामान विभागाकडून पुढचे दोन दिवस जिल्ह्यामध्ये पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. तर तुमच्या भागातील पावसाची परिस्थिती नेमकी कशी आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओमधनं तुम्हाला मी बीडची परिस्थिती संपूर्ण सांगितलेली आहे, संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर सध्या बीडमध्ये असं वातावरण आहे. तर ही ही माहिती तुम्हाला जरा तरी महत्त्वपूर्ण वाटली असेल तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण, दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.